नमस्कार, मी डॉक्टर गणेश नवले, गुंतवणूक विमा क्षेत्रामध्ये गेल्या 15 वर्षापासून काम करतोय. प्रत्येक कुटुंबाला लागणारा विमा व गुंतवणूक योग्य कशी असावी या संदर्भात आपण प्रत्येक कुटुंबाला मार्गदर्शन करतो. भारतामधील 99% कंपन्यांच्या सुविधा आपल्याकडे आहे. प्रत्येक कुटुंबाचं उत्पन्न, खर्च, त्याची स्थावर मालमत्ता आणि कर्ज याचं पर्सनल अनालिसिस करून आपण प्रत्येकाच्या आयुष्यातील आर्थिक उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी मार्गदर्शन करतो. आजपर्यंत आपण 1800हून अधिक कुटुंबांना अर्थसाक्षर केलेलं आहे. त्यापैकी 100हून अधिक कुटुंब आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त झालेले आहेत. आपल्याकडे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक सुविधा आहे आणि विम्यामध्ये आपण आरोग्य विमा, अपघात विमा आणि टर्म विमा यासारख्या सुविधा देतो. तर आमचं ऑफिस अकोला येथे साडा पेट्रोल पंपाच्या मागे, संगमनेर येथे ऐश्वर्या पेट्रोल पंपच्या मागे, नाशिक, पुणे, कल्याण, त्याचप्रमाणे ऑनलाईन जगभरामध्ये आपण ह्या सगळ्या सुविधा देत आहे. तर आपल्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी, आत्मनिर्भर करण्यासाठी एक वेळ आम्हाला नक्की भेट द्या. धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्याकडे ह्या गव्हर्नमेंटच्या काही विमा सुविधा आहेत. तर 976 रुपयामध्ये प्रत्येकाचा 14 लाखाचा अपघाती मृत्यू विमा, 12 लाखाचा अपंगत्वाचा संरक्षण, त्याचप्रमाणे 2 लाखाचा नैसर्गिक मृत्यू व 1 लाखाचा अपघाती दवाखाना खर्च या सगळ्या गव्हर्नमेंटच्या इन्शुरन्समध्ये उपलब्ध आहे. यासाठी पण आपण नक्कीच आम्हाला भेट देऊ शकता. प्रत्येकाने हे इन्शुरन्स करावे, ही आर्थिक जनजागृती म्हणून आम्ही ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. धन्यवाद.